शाळेचा पहिला दिवस. ज्ञानाचे मंदिर म्हणून ओळखली जाते ती शाळा. परंतु शाळेत फक्त अभ्यासू ज्ञानच मिळत नाही, तर शाळेतील अनेक गमती जमती, मित्रमैत्रिणीतील मजामस्ती अशा अनेक शाळेच्या आठवणी असतात. आपण कितीही मोठे झालो तरीही शाळेच्या आठवणी नेहमी आपल्या चेहऱ्यावर हसू घेऊन येतात. उन्हाळी सुट्टीचा मे महिना संपला आणि जून महिना सुरू झाला की शाळेची चाहूल लागते. दीड दोन महिन्यांचा विरंगुळा झाला की शाळेत जाण्याची हौस प्रत्येकाला असते. त्याचप्रमाणे शाळेच्या पहिल्या दिवसाची वाट मी आतुरतेने पाहत असते. शाळेच्या पहिल्या दिवसाची आठवण अजूनही माझ्या मनात ताजी आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी मी लवकर उठून तयार झाले. नवीन वह्या, नवीन डबा, बाटली हे सर्व साहित्य दप्तरामध्ये भरले. शाळेचा नवीन गणवेश घालून मी शाळेत जाण्यासाठी तयार झाले. पावसाची चाहूल लागल्यामुळे मी माझा रेनकोटही दप्तरात ठेवला. शाळेतील मित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी मी उत्सुक झाले होते. आमचे रिक्षावाले काका मला घ्यायला आले आणि आम्ही शाळेत जाण्यासाठी निघालो. शाळेत जाताना माझ्या मनात अनेक विचार येत होते, जसे की आम्हाला नवीन वर्गशिक्षक कोण असतील, नवीन वर्ग कसा असेल, वर्गात कोण कोण नवीन मित्रमैत्रिणी येतील, अशा अनेक विचारांनी मी शाळेत पोहोचले. नवीन वर्गात पोहोचल्यावर मी माझ्या मित्रमैत्रिणींना भेटले आणि आमच्या सुट्टीतील गप्पा सुरू झाल्या. थोड्या वेळात आमचे वर्गशिक्षक वर्गात आले. त्यांनी आमचे स्वागत केले आणि आम्हाला स्वतःची ओळख करून देण्यास सांगितले. मनाप्रमाणे वर्गशिक्षक मिळाल्यामुळे आम्ही खुश झालो. राष्ट्रगीत आणि प्रार्थना म्हणायला आम्ही सर्व विद्यार्थी शाळेच्या पटांगणावर गेलो. मुख्याध्यापकांनी शाळेच्या पहिल्या दिवशी आमचे सर्वांचे स्वागत केले. शाळेच्या नवीन वर्षासाठी त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. मागील वर्षी वर्गात पहिल्या आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला. परिपाठ संपल्यानंतर आम्ही पुन्हा आमच्या वर्गात आलो. पहिला दिवस असल्यामुळे सर्वत्र विद्यार्थ्यांचा किलबिलाट सुरू होता. शाळेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. वर्गशिक्षक वर्गात आल्यावर त्यांनी आम्हाला सुट्टीतील गमती जमती विचारल्या. आम्ही सुट्टीत काय शिकलो, सुट्टीतील आमचे नवीन अनुभव याची त्यांनी विचारपूस केली. शाळेतील नवीन विद्यार्थ्यांना त्यांनी शाळेची थोडक्यात माहिती सांगितली. शाळेतील ग्रंथालय, प्रयोगशाळा, संगणक लॅब सर्वांना दाखवली. त्यानंतर आम्हाला त्यांनी शाळेतील नवीन अभ्यासक्रमाबद्दल माहिती सांगितली. त्यानंतर आमची मधली सुट्टी झाली. आम्ही सर्व मैत्रिणींनी एकत्र डबा खाल्ला.
मैत्रिणींसोबत एकत्र बसून गप्पा मारत डबा खाण्याचा आनंद वेगळाच असतो. त्यानंतर आम्ही शाळेत फेरफटका मारला, मैदानात खेळलो. शाळेची घंटा झाल्यावर आम्ही पुन्हा वर्गात आलो. शाळेतील शिपाई काकांनी नवीन पुस्तकांचे गठ्ठे वर्गात आणले. वर्गशिक्षकांनी सर्वांना पुस्तकांचे वाटप केले. नवीन कोऱ्या करकरीत पुस्तकांचा वास घ्यायला मला खूप आवडते. एवढेच नव्हे तर शाळेच्या पहिल्या दिवशी नवीन पांढऱ्या शुभ्र वहीच्या पहिल्या पानावर लिहिण्याचे मला फार कुतूहल आहे. पुस्तकांचे वाटप झाल्यावर आमच्या वर्गशिक्षकांनी आम्हाला छान गोष्ट सांगितली. शाळा सुटल्यानंतर आम्ही मैत्रिणी गप्पा मारत रिक्षातून दंगा करत घरी आलो. एकंदरीत माझ्या शाळेचा पहिला दिवस माझ्यासाठी खूप खास होता. अभ्यास किंवा परीक्षेची चिंता नव्हती. नवीन काय शिकायला मिळणार याची उत्सुकता होती. त्या दिवशी मी खूप खुश होते. त्यामुळे तो दिवस मी कधीच विसरू शकणार नाही.